मित्रांनो, तर तुम्ही म्हणत असाल की केशवदादा काय करतोय एकटाच केळीत. तर केळीत तुम्हाला सांगतो, आपल्या डब्बा अडकवला, तिथं पिशवी, त्याच्यात बाटली आहे, टावेल आहे आणि ही आहे इळा. इळा आहे. तर तुम्हाला सांगतो आता मी काय करतोय. तर मित्रांनो, ही आहे पूर्ण केळी. हा काही केळीचं झाड आहे. या केळीच्या झाडात जी काय पिल्लं आले ती, हे बघा, ही पिल्लं, ही पिल्लं, ही पिल्लं तुम्हाला सांगतो इळ्याने अशी कापायची. हा का, हा का, ही इळ्याने पिल्लू कापलं, हे सगळं कापायचं आणि ह्या पट्टीत टाकून द्यायचं हे असं. आणि प्रत्येक एका लाईनीला जवळजवळ 52-53 झाडं आहे ती. मी मोपली आता 52 ते 53 झाडं आहे ती. आता तुम्हाला दावतो मी कुठं कापले ती. लाईन माझी कोणची होती, ह्या बघा, ही लाईन होती. आणि सकाळ तर असं झालंय का नाही तुम्हाला सांगतो, बिहा वाटतं इचू काट्याचं. बघितलं का? बघा, हे कापून टाकलेलं आहे. हे सगळं तुम्हाला सांगतो केळीच्या बुडातलं तुम्हाला सांगतो पिल्लं कापायची, असं मालकाने काम सांगितलेलं आहे. तर आपल्या नियोजनमध्ये तुम्हाला सांगतो चालू आहे आल्यापासून काम. आणि विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो, रात्री माझ्या छातीत तुम्हाला सांगतो अचानकच म्हणजे दुखत होतं. कारण की काय झालं एकाएकीत काय मला मिळत नाही तुम्हाला सांगतो. आता माझी लाईन कोणची चालली या तुम्हाला लावतो. हे झाले, ह्या दोन लाईनी संगच नेल्या त्या, म्या दोन लाईनी संगच नेल्या त्या इथल्या. आता तुम्हाला सांगतो ह्या दोन लाईनी न्यायच्या संगच. ह्या बघा, ह्या दोन लाईनी न्यायच्या अशा संगच, ह्या अशा संगच न्यायच्या दोन लाईनी. ही पिल्लं तुम्हाला सांगतो, ह्याच्या बोडातली पिल्लं जर कापली, जेवढं काय आपण केळीला खातपाणी घालतोय ते जी पिल्लांना जी पोचणार आहे का ते डायरेक्ट मोठ्या झाडाला पोचतंय. त्याच्यामुळं पिल्लं कापणं गरजेचं असतंय. विषय मित्रांनो, रात्री छातीत दुखत होतं, टोपी हे घालून आभाळ तर गज भरून आलेलं आहे. मोबाईलसाठी तुम्हाला सांगतो <clears throat> आपण कॅरी बॅग आणल्या त्या. हा बघा, मोबाईल हे ठेवला. आपण भिजलं तरी चालतंय, पण मोबाईल भिजणं कामाचं नाही. काल तर अशी येडक हीच कडकडली तुम्हाला सांगतो की नावच काढ नका. एकटाच आहे, 3 एकर केळी एकटाच आहे मी. काल तुम्हाला सांगतो हेच कडकडले, असे कडकडले की नावच काढ नका की इतकं दचाकलो मी, कडकडांग एकाकीतच वाजलं. आणि एकटा असल्यामुळे तुम्हाला सांगतो कामाला इथं कसं आहे, एवढ्या मोठ्या केळी झाल्या त्या इचोकाट्याचं किंवा तुम्हाला सांगतो कशाचं पण ब्या वाटतंय, पण इलाज नाही, काम हे केलंच पाहिजे, नाहीतर आपल्याला कोण देणार आहे? हां, आपल्या मागं तुम्हाला सांगतो 3 लेकरं आहे ती, बायको आहे, शेरड आहे ती, आजोबा हाय, आय हाय. आईचं काय आहे आता, घडीचं घड्याळ आई कधी तिथं तर घडी तिकडं, तिचं काही विषय नाही एवढा. पण शेवटी झालंच ना.
आजोबाला तुम्हाला सांगतो, आजोबा कुठल्या कारणावरून रुसत्यात माहिती आहे का? आजोबाचं रुसण्याचं कारण एकच आहे. तुम्ही जेवण करायला बसल्यावर तुम्हाला लोणचं किती दिलं पाहिजेत? हा, जेवण करताना लोणच्याच्या पोळी तुम्ही किती खाचान? एक दोन खाचान. दादा भाकर ठेवतात आणि लोणचंच तुम्हाला सांगतो जवळजवळ चार पाच, पाच सहा पोळी खात्यात ते मला. आणि शेवटी पोरींना म्हणतात, बा मागं पोरींसंग कालवा करतात, मला मुदामच खुश करतात, मला लोणचंच देत नाही, लोणचंच नाही. कार्तिकी मला म्हणले, ना ना, चार पाच फोडी दिल्या तरी दादा अजून फोडीच मागतात ते. मग नुसतं लोणचंच खावावं का? हं? काय दादा पण म्हातारा पण तुम्हाला सांगतो आमचं सत्व घेतंय की नावच काढ नका. हां. हं? मग काय काय लोक तुम्हाला सांगतो लांबनं माझ्या बघतात की केशव दादाला नीट सांभाळतच नाही. अरे मी नीट सांभाळत नाही तर तुम्ही घेऊन जावा की. हा, तुम्ही सांभाळा नीट. इथं कुठं आम्ही गावाला जेवण, गाव जेवण वाढायचं आणि तुम्हाला सांगतो घरातल्या माणसाला तसंच ठेवायचं, आम्हाला नाही ना जमत. बाहेर मोठाडपणा दावायची गरज नाही, घरातलं आधी नीट बघावं माणसाने. घरातलं नीट बघायचं आणि मग बाहेर मोठाडपणा दावायचा. हं? माहिंदाळ तुम्हाला सांगतो हा का घाम फुटतो या, काय करणार, इलाज नाही. कोमल पण तुम्हाला सांगतो कामाला जाते या. मग आपल्याला तुम्हाला सांगतो माझा एक डोक्यात बिझनेस आहे, पण तुम्हाला सांगतो तिथं पैसा लागतोय, कमीत कमी लाख रुपये तर लागते ते. 1 लाख रुपये असलं का नाही व्यवस्थित तुम्हाला सांगतो बिझनेस होतोय माझा. रोजचा 1000-1,500 रुपये नुसतं छापायचं आहेत. रोजचा 1000-1,500 रुपये छापायच्यात, पण आता तिथं पैसाच नाही आपल्यापाशी एवढा, तर आपण छापणार कुठनं सांगा तुम्ही. हं. एकाच दवाखान्यात जास्त रे हे प्रत्येक बोर्डात तुम्हाला सांगतो ही 52 झाड आहे ती, दोन लाईनीला तुम्हाला सांगतो जवळजवळ 104 झाड आहे ती. 104 झाडात तुम्हाला सांगतो प्रत्येक झाडात खाली वाकायचंय उठायचंय, खाली वाकायचंय उठायचंय. हां, आपल्याला कोण देणार पण नाही ना, आपण कोणाला गरज पण का, आपल्याला कोण गरज पण करणार नाही, कारण की माहिती आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपण कोणाला काय मागू शकत बी नाही. एक टाईम गाव सोडायचं का ना, पण बिझनेस चांगला आहे आणि ती मला पहिल्यापासून मी केला आहे, पण आपल्याला कोण सपोर्ट नाही करणार, त्याच्यामुळं अवघड आहे. त्याच्यामुळं कोणाला मागाय पण नको, आपल्याला होतं आहे तेवढं असं आपलं तुम्हाला सांगतो काम करत राहायचं, मग काय इलाज नाही. शेवटी काम की लोकांचं कष्टच करायला लागणार आहे. हं? टेन्शन येतं कवा कवा माहिती आहे का? सगळं माझ्या मागं आहे, सगळं माझ्या मागं आहे, ताप माझ्या मागंच आहे.
सकाळी दादाचं औषध संपलं या. दादाला म्हणलं औषध, दादा म्हणलं औषध संपलं आहे माझं. मी म्हणलं दादा आज काय नाही म्हणलं औषध आणू शकत, म्हणलं उद्याच्याला आपण पगार झाली की उद्याच्याला औषध आणू. तवर दादाने अजून सांगितलं की माझं शेवचिवडा संपला आहे, फरसाणं संपलं आहे, मला हेच पाहिजे मला तीच पाहिजे. म्हणलं दादा उद्याच्याला आणू आपण, म्हणलं तुम्हाला 400-500 रुपये 200-300 रुपये 400-500 रुपये खर्च करतो म्हणलं, काय असेल ते असेल उद्याच्याला आणू म्हणलं. आजच्या दिवस थांबा जरा, आज रविवार आहे उद्या सोमवार आहे. हां सगळं माझ्या मागं म्हणलं लोकांचं कष्ट करून खायचं नाही ना बरोबर. बिझनेस चांगला आहे असं तर मला वाटतंय, केल्याशिवाय कळणार नाही आणि करणारच मी तुम्हाला सांगतो, काही दिवसांनी का होईना करणारच, बिझनेसच करणार. पण कष्ट ही कष्ट तुम्हाला सांगतो शेवटपर्यंत कष्ट नाहीच नसतं जमत तुम्हाला सांगतो. आपल्याला पहिल्यापासून बिझनेसचा नाद आहे, आपण पहिल्यापासून धंदाच केल्यात आहे, त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो आता इलाज नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो कामाला यायची वेळ येते, लेकरं बाळं मोठी झाली ती खाया प्यायला लागतंय, काय पण घडीतच घड्याळ तुम्हाला सांगतो काय पण मागते ती. हां घड्याळ शिलटा संपल्यावर टाकायच लागतंय, तसं लेकरांचं खायला संपलं की आणायच लागतंय. घड्याळाचं शिलन पोरांची उंची थांबली का कवा, जसं उंची वाढन तसं तुम्हाला सांगतो त्यांना खायला लागणार आहे, जसं घड्याळ चलन तसं शिल संपणार आहे. त्याच्यामुळं कसं आहे बघू आता, मागणार आहे मी एक 2-3 जणांना पैसे मागणार आहे, कोणी दिले तर ठीकच आहे, मग तिथून पुढं बिझनेसला नियोजन करणार आहे. त्यांनी दिलं ठीक आहे, नाहीतर तुम्हाला सांगतो आपलं कामाला एकतर्फे काम, नाही तर कुठंतरी जातो बारामतीला किंवा तुम्हाला सांगतो पुण्या फिण्याला कंपनीत एखाद्या जातो कामाला जाणार मी, कुठं ना कुठं जावंच वाटतंय आता मला तर दमच नाही का नाही तर. तर असून तर मित्रांनो चला आपलं केळीतलं काम तुम्हाला सांगतो मस्तपैकी नियोजनमध्ये चाललंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे, तुमचं जर सपोर्ट असेल चांगला तर तुम्हाला सांगतो काहीच कमी पडत नाही आपल्याला. पण विषय तुम्हाला सांगतो आपलं व्हिडिओ म्हणावं असं चाललं पाहिजेत, म्हणावं असं सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. हां तर ही बघितलं का आपली केळी, या केळीत तुम्हाला सांगतो मस्त मालक नाही तर आपल्यासोबत काय नाही काय नाही, मालकाचा आपल्याला त्रास नाही, कुठल्या गोष्टीचं काय नाही विषय नाही.
पण शेवटी कष्ट करायचं लागतंय ना. मग आपण जर नाही काम केलं तर मालक उद्याच्याला म्हणणार आहे, चक्कर जरी मारले तरी म्हणणार मालक म्हणणार केशव काय केलंय आज, काय दिसा नाही काम. हे असं बोलणं आपल्याला नाही ना जमत, त्याच्यामुळं काम करीतच राहायचं. काम दिसलंच पाहिजेत आणि केलंच पाहिजेत. तर चला मित्रांनो, असून द्या, बाय.